वाणीला पाहताच बेला जाऊन तिला बिलगली आणि रडत म्हणाली, वाणी बघ, सरांनी माझ्यासोबत काय करण्याचा प्रयत्न केलाय. विक्रांत एकटक वाणीकडे पाहू लागला. वाणी, तू बाहेर जा, तो ओरडून म्हणाला. विक्रांतची इच्छा नव्हती की वाणीला हे सगळं समजावं. तो तिच्या डोळ्यात स्वतःसाठी अविश्वास पाहू शकत नव्हता. अजूनही बेला वाणीला मिठी मारून होती. विक्रांत पुढे आला आणि बेलाला वाणीपासून वेगळं करत म्हणाला, दूर राहा वाणीपासून, तुला तिच्या जवळ जाण्याचाही अधिकार नाही. बेला दचकून वाणीपासून दूर झाली, पण वाणीने बेलाचा हात सोडला नाही. विक्रांत त्या हाताकडे पाहत चिडून म्हणाला, सोड तिचा हात, ती खूप घाणेरडी मुलगी आहे. विक्रांतची जीभ नशेमुळे अडखळत होती. माया हसत म्हणाली, घाणेरड्या हरकती तुझ्या आहेत आणि घाणेरडा तू दुसऱ्याला म्हणतोयस. त्रिभुवनजी माया आणि विक्रांतच्या मध्ये उभे राहत म्हणाले, माया थांब, आपण बोलून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. गर्दीतून एक माणूस पुढे येत म्हणाला, अजून काय बोलायचंय त्रिभुवनजी? तुमचा मुलगा एका मुलीला मॉलेस्ट करत होता आणि तुम्हाला बोलायचं आहे? त्रिभुवनजी शांतपणे त्याच्याकडे पाहून म्हणाले, फक्त एखाद्या मुलीने सांगितलं म्हणून ते खरं ठरू शकत नाही. माया टाळ्या वाजवत म्हणाली, वा त्रिभुवन अंकल वा, तुमच्या मुलाचा स्वभाव तुम्हाला माहीत आहे आणि तरीही तुम्हाला वाटतं की त्याने काही चुकीचं केलं नाही. त्रिभुवनजी वळून विक्रांतकडे पाहतात. विक्रांत मायाकडे जात तिचे केस पकडून म्हणतो, काय माहीत आहे तुला माझ्या स्वभावाबद्दल? सांग. नशेत असलो तरी मी इतका खाली पडू शकत नाही. बेला पुन्हा वाणीला मिठी मारत मोठमोठ्याने रडू लागली. एका साईडने तिच्या हातावरून चादर खाली सरकते आणि तिचे उघडे खांदे चादरीबाहेर दिसू लागतात. वाणी तिच्या खांद्यावर चादर व्यवस्थित करते आणि तिच्या कानात काहीतरी कुजबुजते. ते ऐकताच बेलाची वाणीच्या हातावरची पकड थोडी सैल होते. वाणी पुन्हा हसून तिच्या कानात काहीतरी बोलते. बेला, जी अजूनही वाणीच्या मिठीत होती, तिने नजर वर करून वाणीकडे पाहिलं. वाणी हसत होती. हे हसू फक्त मायानेच नाही तर गर्दीतील लोकांनीही पाहिलं. गर्दीतून एक मुलगी म्हणते, इथे एका मुलीची इज्जत धोक्यात आहे आणि तुला हसू येतंय? मायानेही रागाने म्हटलं, तुला लाज वाटली पाहिजे, स्वतःला मुलगी म्हणवतेस. वाणीच्या चेहऱ्यावरचे हसू मात्र अजूनही कमी होत नव्हते. तेव्हाच आधी बोललेला माणूस पुन्हा म्हणाला, बरोबर म्हणतात लोक, बाईच बाईची शत्रू असते. इज्जत म्हणजे काय माहिती तरी आहे तुला? माया रागाने म्हणाली, या दोन पैशाच्या मुलीला काय कळणार इज्जत काय असते ते. विक्रांत जो तिच्याजवळ उभा असतो तो लगेच मायाचा गळा पकडून म्हणतो, Don't you dare talk to her like this. Tribhuvanji रागाने विक्रांतला खेचून घेतात आणि बेडवर ढकलत म्हणतात, स्वतःच्या पायांवर उभा राहू शकत नाहीस आणि लोकांशी भांडायला निघालास. तिची हिंमत कशी झाली वाणीबद्दल बोलायची? विक्रांत त्रिभुवनजींकडे पाहत म्हणाला. तो उठून उभा राहिला आणि त्या माणसाकडे जायला लागला जो आत्ता बोलत होता. त्रिभुवनजींनी विक्रांतला थांबवत त्याला परत पलंगावर बसवलं आणि म्हणाले, आम्ही बोलत आहोत, तू शांत बस.
वाणी हलकं हसली आणि म्हणाली, ॲक्च्युली मला सर्वांची क्षमा मागायची आहे. माझा उद्देश तुमचा वेळ वाया घालवायचा नव्हता. आम्ही हे फक्त मनोरंजनासाठी केलं होतं. कल्पनाही नव्हती की हे प्रकरण इतकं मोठं होईल. सगळे तिच्याकडे पाहू लागले. ती बेलाला पुढे करत म्हणाली, I am sorry Bela, माझ्यामुळे तुला इतका त्रास झाला. बेला मान खाली घालून उभी होती. तिच्या डोळ्यातले अश्रू वाणीचं बोलणं ऐकून आधीच सुकले होते. त्रिभुवनजी बेलाकडे पाहू लागले. वाणी म्हणाली, माझ्या एका मित्राचा यूट्यूब चॅनल आहे जो लोकांवर प्रँक करतो. मी आणि बेला फक्त एक प्रँक करत होतो, पण प्रकरण इतकं मोठं झालं. ती मोबाईल काढत पुढे म्हणाली, I am sorry Bela, मी इथे कॅमेरा सेट करणार होते, पण तू त्याआधीच रूममध्ये आलीस आणि सगळा गोंधळ झाला. तुमची रिॲक्शनही रेकॉर्ड करू शकले नाही मी. ती बेलाकडे वळून म्हणाली, चल आता बघ तुला रितेशकडून कसा ओरडा मिळतो ते. I am really sorry, असं काहीच झालं नाही जसं तुम्ही समजत आहात. हा फक्त एक प्रँक होता जो फेल झाला. सॉरी, तुमचा वेळ वाया गेला. वाणी बेलाचा हात ओढत तिला घेऊन जाऊ लागली. तिथे जमा झालेले लोक आपापसात कुजबुजू लागले. कोणी म्हणत होतं ती पैसे मिळवण्यासाठी कंटेंट क्रिएट करते. कोणी म्हणत होतं ती बाईच्या इज्जतीचा विचारही करत नाही. कोणी तिच्या यूट्यूब चॅनलचं नाव विचारत होतं तर काहींनी तिला व्हिडिओ दाखवण्याची मागणी केली. पण वाणी काहीही उत्तर न देता बेलाचा हात धरून निघून गेली. ती गेल्यावर जमा झालेले लोकही हळूहळू निघून गेले. जो माणूस मध्ये मध्ये बोलत होता तो त्रिभुवनजी आणि विक्रांतकडे येऊन माफी मागून निघून गेला. काय बात आहे, तुमची एम्प्लॉई तर फारच चालाख आहे. अगदी सहजपणे तिने दोष आपल्यावर घेतला आणि तुम्हाला वाचवलं. माया त्रिभुवनजींकडे पाहत म्हणाली. माया, तुलाही माहीत आहे विक्रांत कधीही असं नीच वर्तन करू शकत नाही. त्रिभुवनजी म्हणाले. अंकल, तो तुमचा मुलगा आहे. तुम्हाला त्याच्यात काहीच वाईट दिसणार नाही. पण तुमचा मुलगा सायको आहे ही गोष्ट तुम्हालाही माहीत आहे. माया चिडून म्हणाली. माया, तोंड सांभाळून बोल. तो अजून दोषी सिद्ध झालेला नाहीये, म्हणून जास्त बोलू नकोस. त्रिभुवनजी मायावर नाराज होऊन म्हणाले. आपल्या मुलाकडे तर एकदा बघा अंकल, अजूनही सायकोसारखं हसत पडला आहे. माया विक्रांतकडे पाहून म्हणाली. त्रिभुवनजींनी पलटून बघितलं. खरंच विक्रांत त्या क्षणी बेडवर पडून स्माईल करत होता. माया रागात तिथून निघून गेली. त्रिभुवनजींनी विचारलं, हे सगळं काय होतं विक्रांत? विक्रांत हसत म्हणाला, तिने माझा साथ दिला. असं म्हणत त्याने डोळे मिटले. त्रिभुवनजी निराशपणे मान हलवत खोलीबाहेर पडले. ते वाणीच्या खोलीत आले तर तिथे बेला देखील होती. त्रिभुवनजी संतापून बेलाला म्हणाले, लाज वाटली पाहिजे तुला. काय करण्याचा प्रयत्न करत होतीस तू? वाणी म्हणाली, कुणी करण्यास सांगितलं ते तर विचारा सर. त्रिभुवनजी हैराणीने बेलाकडे पाहू लागले. बेला मान नकारार्थी हलवत म्हणाली, कोणी नाही सांगितलं, मी स्वतः केलं. मला सरांशी बदला घ्यायचा होता.
वाणीने ताबडतोब बेलाला एक जोरदार थापड मारली आणि म्हणाली, बेला, आम्हा सगळ्यांना माहीत आहे हे खोटं आहे. आता खरं काय ते सांग. बेला नजर चुकवत इकडे तिकडे पाहू लागली. त्रिभुवनजी वाणीकडे बघत होते. वाणी म्हणाली, मी हिला कोणाशी तरी बोलताना ऐकलं होतं की ही खोलीत जाऊन तिचं काम करेल आणि योग्य वेळी दरवाजा उघडेल. काय? कोणी सांगितलं होतं हे? त्रिभुवनजी संतापून ओरडले. माया मॅडमने सांगितलं होतं, बेला घाबरत म्हणाली. वाणीने पुन्हा तिच्या गालावर एक थापड बसवली. लाज नाही वाटत तुला? जे तुला पगार देतात, ज्यांच्यामुळे तुझं घर चालतं, त्यांच्यासोबतच गद्दारी करतेस? अखेर काय दुश्मनी आहे तुझी विक्रांत सरांशी? माझी काही दुश्मनी नाही, बेला जोरात म्हणाली. पण तुम्ही पाहिलं आहे ना ते कसे बोलतात. चुकून जरी स्पर्श झाला तरी बघितलं आहे ते कसे वागतात. जणू कोणीतरी स्पर्श केला तर त्यांना इन्फेक्शन होईल. मला अस्पृश्यासारखं वागवतात. म्हणून माया मॅडमनी ऑफर दिल्यावर मी मान्य केलं. जर कोणी तुझ्याशी नीट बोलत नाही म्हणून तू इतका घाणेरडा आरोप करशील त्या माणसावर? वाणी तिच्यासमोर उभी राहून म्हणाली. बेला नजर चोरू लागली. त्रिभुवनजी हसत म्हणाले, हे सगळं हिने पैशासाठी केलं असणार. मायाने तुला पैसे दिले असतील. बेलाने प्रथम नकार दिला, पण नंतर संकोचाने म्हणाली, हो, त्यांनी मला पंधरा लाख रुपये दिले होते. आणि पंधरा लाखासाठी तू संपूर्ण जगासमोर एका माणसाचं चारित्र्य चुकीचं सिद्ध करण्यास निघालीस, वाणी रागाने म्हणाली. बेला निरुत्तर होऊन शांत बसली. त्रिभुवनजी वाणीसमोर हात जोडत म्हणाले, तू माझ्यावर किती उपकार केलेस, त्यात आता अजून एक उपकार वाढला तुझा. माझ्या मुलाचा जीव वाचवण्यापासून त्याच्या इज्जतीपर्यंत सगळ्यांचं तू रक्षण केलं आहेस. वाणीने पुढे येऊन त्यांच्या हातावर स्वतःचे हात ठेवले आणि म्हणाली, हात आशीर्वाद देण्यासाठी पुढे आले तरच शोभतात सर. तुम्ही हात जोडू नका, तुम्ही मोठे आहात. खूप प्रगती कर बेटा, देव तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, असं म्हणत त्यांनी वाणीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि बेलाकडे रोखून पाहत म्हणाले, उद्यापासून मला तुझा चेहरा दिसायला नको. तुझ्या विरुद्ध पोलिसात तक्रारही करू शकलो असतो, पण तू एक मुलगी आहेस. एकदा लोकांच्या नजरेतून पडलीस तर आयुष्य नरक होईल. बेला रडत रडत खोलीतून निघून गेली. बेला निघून गेल्यानंतर वाणीने आपल्या फोनचा कॅमेरा बंद केला. कॅमेऱ्यात बेलाचं कन्फेशन रेकॉर्ड झालं होतं. ती झोपायला जाणार, पण अचानक तिला विक्रांतचा विचार आला. पार्टीमध्ये तिने विक्रांतला एवढ्या नशेत पहिल्यांदाच पाहिलं होतं. तीन वर्षांत कधीच त्याने इतकं पिलं नव्हतं. नेहमीच त्याची एक मर्यादा असे. हा विचार करून ती परेशान झाली की विक्रांतने इतकी जास्त ड्रिंक का केली. ती विक्रांतच्या खोलीकडे गेली. दार त्रिभुवनजी बाहेर पडले तेव्हापासून अर्धवट उघडंच होतं. तिने हलकासा धक्का दिला आणि दार उघडलं. विक्रांत अजूनही तसाच पडला होता. अर्धं शरीर बेडवर, पाय खाली जमिनीवर आणि दोन्ही हात पसरलेले.
वाणी नाहीमध्ये मान हलवत मनातच म्हणाली, जर सांभाळता येत नाही तर माणूस इतकं पितोच कशाला? ती पुढे गेली. विक्रांतचे बूट काढले, त्याचे पाय उचलून बेडवर ठेवले आणि त्याला सावकाश ओढत डोकं उशीवर ठेवलं. बाथरूममधून नॅपकिन ओला करून आणला आणि त्याचा चेहरा नीट पुसला. विक्रांतच्या हातावर बेलाच्या रक्ताचे डाग दिसत होते. तिने तेही स्वच्छ केले. त्यानंतर ब्लँकेट नीट पांघरून त्याचे केस हलकेच कुरवाळले आणि तो झोपला आहे याची खात्री करून घेतली. नंतर लाईट बंद करून ती हळूच खोलीतून बाहेर पडली. दरवाजा बंद होताच विक्रांतने डोळे उघडले आणि स्माईल करत त्या दाराकडे पाहू लागला. स्लीपिंग पिल, तू मला वेदनेत पाहू शकत नाहीस, तरीही तू माझ्यापासून दूर पळतेस. तू एवढी चांगली का आहेस? तो हसत त्या बंद दरवाजाकडे पाहत होता, जणू तिथे कुठलीतरी सुंदर वस्तू ठेवली होती. या सगळ्या प्रकारात रात्रीचे दोन वाजून गेले. सकाळी सगळ्यांचीच झोप उशिराच उघडली. पार्टी झाल्यानंतर सगळ्यांना सकाळी लवकर उठायची इच्छा नव्हती. विक्रांतने डोळे उघडले तेव्हा वाणी त्याच्या खोलीतच होती. विक्रांतच्या बॅगेतून त्याचे कपडे काढून बेडवर ठेवत वाणी म्हणाली, तुमचे कपडे मी काढून ठेवले आहेत सर. आता तयार व्हा. अकरा वाजता तुमची मीटिंग आहे. इथून तुम्हाला डायरेक्ट मीटिंग स्पॉटला जावं लागेल. विक्रांत हसत बाथरूमकडे निघून गेला. तो आतून खूप आनंदी होता. वाणीने ज्या प्रकारे त्याच्यासाठी स्टँड घेतलं होतं आणि त्याच्या रूममध्ये येऊन त्याला व्यवस्थित बेडवर झोपवून चेक केलं की तो ठीक आहे की नाही, हे सगळं आठवून विक्रांतला आतल्या आत आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. तो आंघोळ करून बाहेर आला तोपर्यंत वाणीने त्याच्या तयार होण्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू नीट लावून ठेवल्या होत्या. कपडे, बूट, मोजे, रुमाल, घड्याळ, बेल्ट सगळं नीट आपल्या जागेवर ठेवलं होतं. विक्रांत शर्ट घालत तिच्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, बटन लाव. वाणीने त्याच्याकडे वरून खालपर्यंत नजर टाकली. तिला स्वतःचाच राग येत होता, का मी विक्रांतला आपल्या डोक्यावर बसवून ठेवलंय. त्याने बूट मोजे सगळं घातलं होतं, पण शर्टची बटणे मात्र लावत नव्हता. तिला वाटलं तो मुद्दाम तिला त्रास देत आहे. सर, हे तुम्ही स्वतः करू शकता ना? ती म्हणाली. विक्रांत दोन्ही हातात शर्टाचे कोपरे पकडत म्हणाला, it's your job. चल लाव. तो गर्वाने तिच्यासमोर डोकं वर करून उभा राहिला. वाणीने नाहीमध्ये मान हलवली आणि खोलीतून निघून गेली. तुझी काय इच्छा आहे, मी असाच जाऊ का? विक्रांत वाणीला जाताना पाहून मागून थांबवत म्हणाला. It's up to you sir. माझ्या इच्छेने काय फरक पडतो? स्लीपिंग पिल, तुझ्या इच्छेवर खूप काही अवलंबून आहे. तो बोलत राहिला पण वाणी पूर्ण गोष्ट न ऐकता निघून गेली. ठीक आहे, जर तुला असंच हवंय तर असंच जाईन मी. त्याने आरशात स्वतःकडे पाहिलं. शर्टचं एकही बटन लावलेलं नव्हतं. त्याचे सिक्स पॅक ॲब्स ब्लॅक रंगाच्या शर्टातून स्पष्ट दिसत होते. त्याने मान वर करून स्वतःकडे पाहिलं आणि मग हसत हसत बेडवर ठेवलेल्या आपल्या टाय आणि कोटकडे पाहिलं. एका हातात कोट आणि दुसऱ्या हातात टाय धरून तो बाहेर आला.
कॉरिडॉर ओलांडत तो जेव्हा डायनिंग एरियाकडे चालत येत होता तेव्हा अनेक नजरा त्याच्यावर थांबल्या. त्याची पर्सनॅलिटी उत्तम होती. तो सहज लोकांना स्वतःकडे अट्रॅक्ट करू शकत होता आणि सध्या त्याच्या गर्विष्ठ रुबाबदार चालीमुळे त्याचा शर्ट दोन्ही बाजूंनी वाऱ्यावर उडत होता. पाहणाऱ्यांच्या नजरा त्याच्या बॉडीवर खिळल्या होत्या. वाणी त्यावेळी कॉफी पीत बसली होती. तिने समोरून येणाऱ्या विक्रांतकडे पाहिलं आणि कॉफी तिच्या तोंडातून बाहेर पडली. एक क्षणभर तर वाणीही त्याच्याकडे पाहतच राहिली. समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्याने उडणारे त्याचे केस. एका हातात त्याने टायसह आपला कोट पकडून ठेवला होता तर दुसरा हात पॅन्टच्या खिशात टाकून तो इकडे तिकडे पाहत हसत हसत त्रिभुवनजींकडे येत होता. बाकी लोकांची जी अवस्था झाली होती तीच त्रिभुवनजींची देखील होती. ते स्वतःही आपल्या मुलाच्या या लूककडे पाहून हसू आवरू शकले नाही. वाणी विक्रांतकडे पाहत म्हणाली, शंभर निर्लज्ज लोक मेल्यानंतर हा एक विक्रांत सिंग बनवून देवाने पृथ्वीवर पाठवला असेल. तिने आपल्या आजूबाजूला नजर फिरवली. मुली त्याच्याकडे लालसेच्या नजरेने पाहत होत्या तर मुलांच्या डोळ्यात त्याच्याबद्दलचा हेवा स्पष्ट दिसत होता. तिने आपली खुर्ची दुसऱ्या बाजूने फिरवली आणि विक्रांतकडे पाठ करून बसली. विक्रांत आपल्या खुर्चीवर येऊन बसला. कोट आणि टाय बाजूच्या खुर्चीवर ठेवत त्रिभुवनजींशी बोलू लागला. इतक्या वर्षात ते आपल्या मुलाला समजून गेले होते की त्याने अजूनपर्यंत शर्ट व्यवस्थित का घातलेला नाहीये हे त्यांना आता काही नवीन नव्हतं. त्यांनी वळून वाणीकडे पाहिलं. ती त्यांच्याकडे पाठ करून बाहेर पाहत कॉफी पीत बसली होती. त्यांनी डोळे बंद केले आणि एका क्षणासाठी मनात विचार केला, हे सगळं असं वाटत आहे जणू नवरा बायको नाराज झालेत. नवरा समजवण्याचा प्रयत्न करत आहे आणि बायको रुसून दुसरीकडे पाठ करून बसली आहे. त्यांनी हळू आवाजात पुन्हा विक्रांतला म्हटलं, लग्न करून टाक वाणीशी, खूप सुखी राहशील. डॅड, लग्न हे आपल्या फॅमिलीसाठी नाहीये. एकदा लग्न झालं की वाणी सोडून जाईल. त्यामुळे असे विषय पुन्हा काढू नका. सगळे गेस्ट ब्रेकफास्ट संपवून त्यावेळेस सिटिंग एरियात बसलेले होते. जवळपास दहा वाजेपर्यंत क्रूझ पोर्टवर पोहोचणार होता. माया आणि बेला देखील गप्पा मारत बाहेर आल्या. मायाची नजर विक्रांतवर पडली आणि तिचे पाय आपोआप थांबले. विक्रांत कॉफी पीत त्रिभुवनजींशी बोलत होता. त्याने कप खाली ठेवला आणि समोर पाहिलं. माया दिसताच विक्रांतच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. त्याच्या चेहऱ्यावर आलेल्या भावांचा अर्थ त्रिभुवनजी समजून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांनाही ते समजलं नाही. माया विक्रांतकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या दिशेने निघून गेली. तिच्यासोबत बेलाला जाताना पाहून विक्रांतला जास्त वेळ लागला नाही सर्व समजायला. तो हसत त्रिभुवनजींना म्हणाला, याबद्दल तुम्हाला माहीत होतं? त्रिभुवनजींनी हो मध्ये मान हलवत सांगितलं, रात्री कळलं. वाणीने वेळीच सगळं सांभाळलं, नाही तर. तर काही झालं नसतं डॅड. तिने सांभाळलं म्हणून तिचे उपकार मानतो. पण विक्रांत सिंग इतकी सस्ती वस्तू नाही की बेला नावाची छोटीशी ठिणगी त्याच्या कॅरेक्टरवर बोट उचलेल. असं म्हणत विक्रांतने माया आणि बेलाला रोखून पाहिलं.
त्याला त्या दोघींकडे अशा प्रकारे बघताना पाहून त्रिभुवनजींच्या आत एक भीती निर्माण झाली. विक्रांत आपल्या शत्रूंना मारत नसे, पण त्यांची अशी अवस्था करायचा की त्यांना त्यापेक्षा मरणं सोपं वाटायचं. पोर्टवर पोहोचताच सगळेजण आपापल्या डेस्टिनेशनकडे निघून गेले. आपला बेशरम विक्रांत अजूनही एका हातात कोट आणि टाय पकडून दुसऱ्या हातात मोबाईल स्क्रोल करत आपली कार शोधत पुढे जाऊ लागला. त्याने कारचं दार उघडलं, कोट आणि टाय मागच्या सीटवर फेकले आणि मोबाईल खिशात ठेवून क्रूजकडे पाहू लागला. एक एक करून गेस्ट बाहेर येत होते. वाणीसुद्धा हातात आपली छोटी पर्स घेऊन काळ्या रंगाचा सलवार कमीज घालून बाहेर आली. विक्रांत तिला बाहेर येताना पाहत होता. वाणी अमर, रमेश आणि अजून दोन चार लोकांशी बोलत हसत हसत पुढे येत होती. विक्रांतचे डोळे त्या लोकांना स्कॅन करत होते. लोक वाणीला कशा प्रकारे बघत आहेत हे विक्रांत नेहमी ऑब्झर्व करत असे. वाणीकडे कोणी चुकीच्या नजरेने पाहणं त्याला मुळीच सहन होत नव्हतं. वाणी त्या सर्वांचे नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करत जशी रस्त्याच्या दिशेने वळली, विक्रांत तिच्यासमोर येऊन उभा राहिला. वाणी त्याला धडकणार त्याआधीच ती स्वतःला सावरते. विक्रांतची नजर वाणीवर नसून तिच्यासोबत चालत असलेल्या लोकांवर होती. अमर आणि रमेश तर विक्रांतला पाहताच सटकले. बाकी लोकांनीही गुड मॉर्निंग म्हणत तिथून काढता पाय घेतला. विक्रांतने तिचा हात पकडला आणि तिला सोबत घेऊन निघू लागला. सर, मी मोठ्या सरांसोबत जात आहे, ती म्हणाली. विक्रांतची रिॲक्शन अशी होती जणू त्याने तिचं काही ऐकलंच नाही. त्याने मागच्या सीटचं दार उघडलं आणि वाणीला आत बसण्यासाठी धक्का दिला. सर, मला मोठ्या सरांसोबत जायचं आहे, वाणी कारला धरून म्हणाली. विक्रांत तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, इथे काही तमाशा नको असेल तर आत जाऊन बस. वाणीने मान खाली घातली आणि आत बसण्यासाठी वाकली तेव्हा तिला सीटवर पडलेला विक्रांतचा कोट दिसला. तिने आधी कोट उचलून व्यवस्थित सीटवर ठेवलं आणि टाय त्याच्या खिशात ठेवली. मग ती बसली. विक्रांत दुसऱ्या बाजूने आला आणि कारमध्ये बसला. कार पुढे निघाली. विक्रांतने एक बटन दाबलं. कारच्या मधोमध एक पार्टिशन वर आलं. पार्टिशन पाहताच वाणी दाराकडे सरकू लागली. विक्रांतने तिचा हात पकडून तिला पुन्हा आपल्याजवळ ओढलं आणि म्हणाला, काय बोलत होते ते लोक? वाणी मान खाली घालून बसली होती. क कोण लोक? ती अडखळत म्हणाली. जे तुझ्यासोबत येत होते, विक्रांत म्हणाला. वाणी काही उत्तर देत नव्हती. विक्रांतने तिच्या चेहऱ्यावर हात ठेवला आणि हलक्या आवाजात म्हणाला, त्यांच्या कंपनीत वॅकन्सी आहे, बरोबर? वाणीने त्याच्या दिशेने पाहिलं. तिला आश्चर्य वाटलं की विक्रांतला हे कसं कळलं? ती थोडीशी घाबरली आणि दोनदा मान हलवून होकार दिला. रिझाईन केल्यानंतर तिथे जाण्याचा विचार आहे? विक्रांतने तिच्या गालावर अंगठा फिरवत विचारलं. नाही, त्यांनी फक्त असं म्हटलं की माझी इच्छा असेल तर मी तिथे जॉईन करू शकते, म्हणून मी त्यांचा नंबर घेतला, वाणी म्हणाली. तुझा फोन दे, विक्रांतने हात पुढे केला.
फोन कदाचित पडला असेल, वाणी म्हणाली आणि चेहरा दुसऱ्या बाजूला वळवून खाली मान घालून बसली. विक्रांतला वाणीच्या उत्तरावर राग आला नाही, उलट तिच्या त्या निरागसपणावर हसू आलं. तो वाणीकडे थोडासा झुकला. त्याने हात पुढे करून तिच्या खिशातून मोबाईल काढला. अनलॉक कर, तो म्हणाला आणि तिच्या कमरेवरची पकड अधिक घट्ट केली. वाणीने आपलं बोट मोबाईलवर ठेवलं आणि फोन अनलॉक झाला. काय नाव होतं त्या लोकांचं? विक्रांतने विचारलं. वाणी एक एक करून नाव सांगत होती आणि विक्रांत त्या सगळ्यांचे नंबर डिलीट करत होता. चारही नंबर एकाच वेळी डिलीट केले आणि मोबाईल वाणीच्या हातात देत तिला दोन्ही बाजूंनी पकडून आपल्या मांडीवर बसवत म्हणाला, तू जॉब करशील तर फक्त माझ्याकडेच करशील आणि ज्या दिवशी नोकरी करायची इच्छा संपेल आणि घरात राहावंसं वाटेल तेव्हा तू घरीच राहशील. सॅलरी तुला भेटत राहील. वाणीने विक्रांतकडे पाहिलं. तो बेशरमपणे तिच्याकडे अपेक्षेने पाहत बसला होता. पण वाणीनेही ठरवलं होतं, आज ती त्याच्या शर्टाचा एकही बटन लावणार नाही. विक्रांत ऑफिसला तसाच आला आणि त्याला अशा गेटअपमध्ये पाहून ऑफिसमधल्या फिमेल एम्प्लॉईने आपले डोळे शेकून घेतले. पूर्ण दिवस वाणीने त्या शर्टाचे बटन बंद केले नाही आणि विक्रांत दिवसभर तसाच फिरत राहिला. त्रिभुवनजी आपल्या मुलाची ही सवय पाहत होते आणि कुठेतरी त्याच्या या विचारांना ते स्वतःलाच जबाबदार मानत होते. त्यांच्या घरात त्यांच्या मुलाने तीन वेळा डिव्होर्स होताना पाहिलं होतं आणि प्रत्येक डिव्होर्सनंतर त्या स्त्रियांनी फक्त पैशाची मागणी केली होती. बाकी लोकांबद्दल विक्रांत कधी इतकं विचार करत नसे, पण जेव्हा विक्रांत बारा वर्षाचा होता तेव्हा त्याच्या आयुष्यातील एक प्रसंग त्याच्या मनात कायमचा कोरला गेला होता. त्या दिवशी त्रिभुवनजी आणि त्यांच्या पत्नीमध्ये तीव्र भांडण झालं आणि त्रिभुवनजी म्हणाले होते की ते पत्नीला डिवोर्स देत आहेत. बारा वर्षाचा विक्रांत आपल्या आई वडिलांना भांडताना पाहत होता. आजही त्यांना तो दिवस चांगल्याने आठवतो. तो विक्रांतच्या आयुष्यातील आनंदाचा दिवस असू शकला असता, पण तो त्याच्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस ठरला. फ्लॅशबॅक, काही वर्षांपूर्वी. तेव्हा विक्रांत बारा वर्षाचा होता आणि आईवडिलांसोबत राहत होता. आज त्याच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे होता आणि त्याला बेस्ट स्टुडंट म्हणून पुरस्कार मिळाला होता. ट्रॉफी, सर्टिफिकेट आणि मेडल घेऊन तो स्टेजवरून खाली उतरला. त्याने उत्सुकतेने प्रत्येक खुर्चीकडे नजर फिरवली, पण त्या गर्दीत ना त्याचे बाबा होते ना त्याची आई. एवढी मोठी आनंदाची बातमी असूनही विक्रांत हळूच उदास पावलांनी खाली उतरला. तो आज खूप आनंदाने शाळेतून घरी आला होता. त्याच्या मनात खंत होती की वर्षभर केलेल्या मेहनतीचं फळ पाहायला ना आईला वेळ होता ना वडिलांना, पण तरीही तो ती ट्रॉफी त्यांच्यासोबत शेअर करण्याचा विचार करत होता. ड्रायव्हरने कारचं दार उघडलं. विक्रांत कारमधून उतरला आणि आपल्या मम्मी पप्पाला हाक मारत आत आला. मॉम डॅड, बघा मला काय मिळालंय, पण मी रागावलो आहे, तुम्ही का नाही आलात? असं म्हणत त्याने घरात पाऊल टाकलं आणि त्याची पावलं तिथेच थांबली. त्याचे मॉम डॅड एकमेकांशी बोलत नव्हते तर वाद घालत होते. हे होते त्रिभुवनजी आणि त्यांची पत्नी सुनंदा.
त्रिभुवनजी रागात म्हणाले, तुझ्या प्रत्येक खर्चाचा हिशेब ठेवायला लागलो तर दर तासाला घरात भांडणं होतील. तर मी काय करू? घरात दिवसभर बसून राहू का? माझ्याकडून नाही होणार ते, सुनंदा म्हणाली. सुनंदा, तुला सहन करणं माझ्यासाठी दिवसेंदिवस कठीण होत चाललं आहे. मग कोणी सांगितलं आहे सहन करायला? घटस्फोट देऊन टाक मला. तसंही तू फक्त नावाचा नवरा आहेस. आपला एक मुलगा आहे सुनंदा, त्रिभुवनजी म्हणाले. तर काय करू? त्या मुलासाठी संपूर्ण आयुष्य या घरात रडत घालवू? सुनंदा ओरडली. मग त्रिभुवनजी शांतपणे म्हणाले, मी कबूल करतो, मी वेळ देऊ शकत नाही. पण याचा अर्थ असा नाही की आपण रोज भांडायचं आणि लगेच घटस्फोट घ्यायचा. मला तुझ्यासोबत राहायचं नाही त्रिभुवन. मला घटस्फोट हवा आहे आणि त्यासोबत ॲलिमनीही. जर तू घटस्फोट घेतलास तर मी विक्रांतची कस्टडी तुला मिळू देणार नाही, त्रिभुवनजींनी धमकी दिली. मला विक्रांतच्या कस्टडीसाठी भांडायचं नाही. फक्त माझी ॲलिमनी वाढव आणि विक्रांतला स्वतःजवळ ठेव, सुनंदा म्हणाली. तेवढ्यात विक्रांतचा आवाज आला, मॉम, डॅड. दोघांनीही मागे वळून पाहिलं. शाळेच्या युनिफॉर्ममध्ये बारा वर्षाचा विक्रांत आपल्या हातात ट्रॉफी आणि मेडल धरून दोघांकडे उदासपणे पाहत होता. त्रिभुवनजी पुढे येत म्हणाले, अरे वा, आज माझा मुलगा तर ट्रॉफी घेऊन आलाय. विक्रांतने आईकडे पाहिलं, जी त्याच्याकडे पाहत हसत होती. तो ट्रॉफी, सर्टिफिकेट आणि मेडल पुढे करत म्हणाला, मी हे तुम्हा दोघांना दाखवायला आणलं होतं, पण तुम्ही भांडत का आहात? त्रिभुवनजी काही बोलणार तितक्यात सुनंदा म्हणाली, मी जात आहे विक्रांत. फक्त या गोष्टीवर तुझ्या पप्पांशी माझं भांडण झालं. तुम्ही कुठे जात आहात मॉम? मी इथून जात आहे. मला इंडियात नाही राहायचं. पण मॉम, मला तुम्ही दोघं हवे आहात. I am sorry Vikrant, पण मी आता इंडियात राहू शकत नाही. ती त्रिभुवनजींकडे वळून म्हणाली, मला ॲलिमनी मिळाली की मी कागदावर सही करीन. कोर्टात जाऊन वेळ वाया घालवायची गरज नाही. त्रिभुवनजी स्वतः रोजच्या भांडणामुळे कंटाळले होते. ते लगेच बेडरूममध्ये गेले आणि एक चेक घेऊन आले आणि तो चेक सुनंदाकडे देत म्हणाले, स्वतःचा नवरा आणि मुलगा सोडण्याच्या बदल्यात जी रक्कम हवी तेवढी रक्कम भर. पण लक्षात ठेव, यानंतर तुला माझ्या मुलाची एक झलकही पाहू देणार नाही. सुनंदा चेककडे पाहत असली त्यावेळी तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. मग विक्रांत आणि त्रिभुवनजींकडे पाहून म्हणाली, लग्न, नवरा, मूल यापेक्षा जगात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पैसा. त्रिभुवन, जेव्हा माझ्याकडे पैसा आहे तेव्हा मला कोणाचीही गरज नाही. पैसा असेल तर नाते आपोआप जवळ येतात. लग्न करताना तर तू मोठमोठी आश्वासने दिली होतीस. काश मी तुझी ही बाजू आधीच पाहू शकलो असतो, त्रिभुवनजी रागाने म्हणाले. लग्न, प्रेम हे फक्त बोलण्यापुरतं असतं. जोपर्यंत आपण दोघं एकमेकांना पसंत करायचो तोपर्यंतच सगळं ठीक होतं, सुनंदा शांतपणे म्हणाली. आणि त्या दिवसापासून विक्रांतच्या मनावर ही गोष्ट कायमची कोरली गेली की पैसा असेल तर नाती जवळ येतात. प्रेम आणि लग्न फक्त नावापुरतंच असतं. पैसा असेल तर जगातला कुठलाही आनंद विकत घेता येतो.
आता तुम्हा सर्वांना कळालंच असेल की विक्रांतचे विचार असे का आहेत. बघूया आता पुढे काय होतं. विक्रांतचा स्वभाव वाणी बदलू शकेल की नाही हे तुम्हाला कथेत पुढे समजेलच. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.